News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. टप्पावाढ अनुदानासाठी शिक्षण समन्वय संघाचा पाठपुरावा सुरूच. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. शिक्षक समन्वय संघाचा सोळा जुलै रोजी विधानभवनात कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या नेतृत्वात दिवसभर पाठपुरावा सुरू होता. सभागृह सुरू होत असतानाच राज्यातील सर्व शिक्षक व पदवीधर आमदारांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना आझाद मैदानवरील आंदोलकांचे शिष्टमंडळ व आमदार महोदयामध्ये झालेल्या नऊ जुलैच्या बैठकीतील आश्वासनाची आठवण करून दिली असता आज सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितले की अठरा जुलै रोजी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णयातील पदांना दोन हजार पंचवीस पासून वाढीव टप्प्यासाठी लागणाऱ्या निधीची घोषणा विधिमंडळात करण्यात येईल. त्यानंतर शिष्टमंडळाने राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयरे यांची भेट घेऊन त्यांना आठ व नऊ जुलै रोजी शाळा बंद आंदोलन झाले होते, त्या संदर्भात राज्याचे शिक्षण संचालक यांनी दोन दिवस वेतन कपातीचे आदेश काढले होते. या संदर्भात राज्यातील शिक्षकांना क्षमापती देऊन दोन दिवसाचे वेतन कापू नये या संदर्भात विनंती केली असता त्यांनी सांगितले की या संदर्भात तातडीने संचालक यांना आदेशित करण्यात येऊन निर्णय घेण्यात येईल. यानंतर विधिमंत्री महोदय, त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित दादा पवार, हसन मुश्रीफ, राज्याचे माजी माजी शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर व शिक्षक तसेच पदवीधर आमदारांच्या भेटी घेऊन आपला प्रश्न कसा मार्गी लागेल याचा आज दिवसभर शिक्षक समन्वय संघाच्या वतीने पाठपुरावा सुरू.